भारतीय जनता पार्टीचा.
खूप स्वागत आहे सगळ्यांचं.
या ठिकाणी असं मी त्यांना विनंती करतो.
सगळ्यांना घोषणा देऊया मस्तपैकी. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आजच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित कार्यकर्त्यांचा नेता आणि कार्यकर्त्यांचा झालेला खासदार असं ज्यांच्याकडे बघितलं जातं असे आपल्या सर्वांचे नेते सन्माननीय धैर्यशीलदादा पाटीलजी, सन्माननीय भाऊ इदातेजी, सन्माननीय प्रकाश शिगवण, सन्माननीय स्मिताताई जावकर, सन्माननीय आमचे अजयराव दळवी, सन्माननीय महाडिकताई, सन्माननीय तालुक्याचे अध्यक्ष अप्पा, ज्यांचा नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि आक्रमक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून ज्यांची ओळख आहे असे माझे मित्र सन्माननीय तुषार येरुणकरजी, माझे मित्र सन्माननीय जिल्ह्याचे सरचिटणीस बाबाशेठ लोखंडे, सन्माननीय मकरंद मादलेकरजी, डॉक्टर पेंडसे, समोर बसले सन्माननीय अशोकराव गोविलकर, सन्माननीय वसंतराव सुतार, मंडळाचे सरचिटणीस सन्माननीय प्रवीण कदम, सन्माननीय गिरीश जोशी आणि समोर बसलेले कार्यकर्ता बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र. खरं तर आजचा हा दिवस खूप आनंदाचा आहे. आजपासून 9 दिवस शक्तीचा जागर होणार आहे आणि शक्तीची देविता जगदंबेचा आपण जागर सर्वच मंडळी करणार आहोत. खरं तर नवरात्राच्या पहिल्या दिवशी घट बसतात, अनेक गावागावांमध्ये कार्यक्रम असतात आणि अशा स्थितीमध्येही आपण एक आज इथे कार्यक्रम आयोजित केला. सर्वप्रथम मी माननीय खासदार धैर्यशीलदादा पाटील यांचे आभार मानतो की त्यांनी आजच्या ह्या नवरात्राच्या पहिल्या दिवशी ह्या कार्यक्रमासाठी वेळ दिला आणि मला मंडणगडवासियांचा हेवाही वाटतो की धैर्यशीलदादा पाटील आम्ही सातत्याने गेले 1, 1.5, 2 वर्ष लोकसभा प्रवासाच्या निमित्ताने पूर्ण या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ही जागा लढणार, भारतीय जनता पार्टी जागा लढणार, कोण लढणार हेही माहीत होतं. धैर्यशीलदादा पाटील ही जागा लढणार, उमेदवार बरोबर घेऊन आम्ही सर्वजण फिरत होतो. मला एका गोष्टीचा योगायोग सांगावासा वाटतो की ज्या वेळेला कार्यकर्ते, पदाधिकारी एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित होतात, आपण सर्वच जण सणवार, रूढी परंपरा पाळणारी मंडळी आहोत. मला आठवते गेल्या वर्षी दिवाळीच्या पहिल्या दिवशी ज्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो त्या दिवशी धैर्यशीलदादा पाटील ह्या लोकसभा प्रवासाच्या घाईच्या निमित्ताने दापोलीला वस्तीला होते आणि आम्ही सकाळचा पहिला फराळ आपण कुटुंबांसमवेत जो एकत्रित करतो तो दादा आणि मी आम्ही आमच्या घरी केला होता. आज आता नवरात्राचा पहिला दिवस आहे. आज तुम्ही मंडणगडमध्ये आहात. काहीतरी एक वेगळा योग ह्या निमित्ताने काही ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घडतोय आणि तो तुमच्या पावलांमुळे घडतोय, तुमच्यामुळे तो काही निर्माण होतोय असं करतो मला वाटतं. मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की रत्नागिरी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आज काम करण्याचा प्रयत्न करते याला धैर्यशील दादांसारख्या अनेकांचे जे आशीर्वाद आहेत, सहकार्य आहे, आशीर्वाद हा शब्द त्यांनाही आवडणार नाही पण सहकार्य आहे, ते असेच आपले सहकार्य आपले ऋणानुबंध आयुष्यभर टिकवत एवढी जगदंबेचरणी प्रार्थना करतो. मंडळी, तुषारजींचं पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो. खरं तर पक्ष सोहळ्याचे वेगवेगळे फंडे या दापोली विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. मी थोडंसं राजकीय भाषण करणार आहे. पत्रकार मंडळींनाही माझ्याकडनं काही वेगवेगळ्या अपेक्षा असू शकतात, सगळ्याच पूर्ण होतील की नाही मला माहीत नाही, पण तरी जे जे काही आज घडतंय ते मांडण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. तुषारजी, तुमचे लाख लाख धन्यवाद. आज जे काही प्रवेश अन्य पक्षांमध्ये चालू आहे तिथे कदाचित त्याच्यामुळे खिसा गरम होईल पण स्वाभिमान नरम होईल. या पक्षामध्ये स्वाभिमान आहे आणि या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या पक्षामध्ये तुमच्यासारख्या कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचं आणि स्वाभिमानी कार्यकर्त्याचं खूप खूप स्वागत आहे. आज एक वेळ उबाठामध्ये कार्यकर्ते गेले तरी चालतील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये कार्यकर्ते गेले तरी चालतील, पण भारतीय जनता पार्टीमध्ये एकही कार्यकर्ता पक्षप्रवेश करू नये याच्यासाठी दादा आमचाच मित्र पक्ष जंग जंग पछाडतोय, जंग जंग पछाडतोय. भारतीय जनता पार्टीचा दुस्वास करणारी मंडळी औषधाला किंवा शीताला पण शिल्लक ठेवणार नाही असं नुकतंच कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये इथल्या कोकणच्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळेला भारतीय जनता पार्टी शीताला पण शिल्लक ठेवणार नाही. ज्या वेळेला परवा अमितभाई शहानी नवी मुंबईच्या बैठकीमध्ये सांगितलेलं एक वाक्य आपल्या सगळ्यांना सांगतो. ज्यावेळेला देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार होते आणि या 2 खासदार असताना सर्व राजकीय पक्ष टिंगल टवाळी करत होते, हम दो हमारे दो, त्यावेळेलाही भारतीय जनता पार्टी कधी खचली नाही. ज्या पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती अनन्वित अत्याचार होत आहेत, अनन्वित अत्याचार होत आहेत, तिथलाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधी लवला नाही, कारण तो स्वाभिमानी आहे. त्याचा खिसा गरम करून त्याला पक्षामध्ये आणलेलं नाही. ते एका राष्ट्रीय विचारधारेने प्रेरित होऊन पक्षाला जोडणारे तुषारींसारखे तरुण कार्यकर्ते संपूर्ण देशभरात आहेत.
कशासाठी हा संघर्ष, कशासाठी ही भाषा? साहेब, आपल्याला माहिती म्हणून सांगतो आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळू नये. कोण ते धैर्यशील पाटील? अहो, हेच ते धैर्यशील पाटील, हेच धैर्यशील पाटील 2 वेळा आमदार होते. घरामध्ये याच्यापूर्वी 5 वेळा आमदारकी होती. हाच विनय असलेला, विनयशील असलेला हा माणूस खासदार या मतदारसंघातून जाऊ नये म्हणून या लोकांनी जंग जंग पछाडलं, अपशकून केला. भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळू नये. भाषा काय होती? एका गीतेला जोडायला 20 वर्ष लागली. यांच्यासारखा तरुण कर्तबगार विजनशील माणूस जर का या भागाचा खासदार झाला तर माझं दुकान कसं चालेल? या एका कारणाने अपशकून झाला. पण तरी पण मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, शेवटी साहेब सूर्योदय होतोच हो. कोणी ठरवलं उद्या ढगांनी की चेक आम्ही झाकून टाकू पूर्व दिशा, म्हणून काय फरक पडतो का? 100% नाही. याच भारतीय जनता पार्टीने याच धैर्यशील दादांना त्याच सन्मानाने खासदार केलं. धैर्यशील दादा, आपलं खूप खूप अभिनंदन. आणि मी पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला पण आभार मानतो, मी देवेंद्रजींचे आभार मानतो, मी आपल्या कोकणचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो की त्यांनी जो शब्द दिला तो त्यांनी पूर्ण केला आणि पुन्हा आम्हा सर्वांचा सन्मान या निमित्ताने कायम राहिला. म्हणजे सातत्याने अवहेलना केली जाते, सातत्याने. आणि म्हणून एका जाहीर सभेने लोकसभेच्या वेळेला या सगळ्या ज्या वेळेला प्रक्रिया सुरू झाल्या आणि ज्या वेळेला धैर्यशील दादांच्या तिकिटाला अपशकून गेला आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीवरती साहेब या लोकांनी टीका केली. रामदास कदमजी नेते शिवसेनेचे, आणि चहापेक्षा किटली गरम आहे म्हणून अवहेलना भारतीय जनता पार्टीची केली. दापोलीच्या केळसकर नाक्यामध्ये सभा घेऊन त्या चहापेक्षा किटली गरमचं उत्तर आम्ही जाहीर सभेत दिलं. आम्ही नाही आधी वाटेस गेलो, आम्ही नाही आधी शिवसेनेवरती टीका केली, आम्ही नाही रामदास कदमजी यांच्यावरती टीका केली, ना आम्ही योगेशजींवरती टीका केली. पण तुम्ही जर का आमच्या वाटेस गेलेत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा का तुम्ही अपमान केला तर आम्ही तर स्वाभिमानी कार्यकर्ते होतो, आम्ही काय सोडू का? आमच्या नेत्यांवरती टीका केलेली, आमच्या नेतृत्वावरती टीका केली आणि आमच्या पक्षावर टीका केलेली आम्ही कदापि सहन करणार नाही, कारण ते आम्ही स्वाभिमानी गुण संस्कार ह्या पक्षामध्ये आमच्यावरती झाले. त्यानंतर पुन्हा 3 पत्रकार परिषद झाल्या, पण या तीनही वेळेला ही मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेली आणि त्यांनी सातत्याने जाहीरपणाने आपल्या नेत्यांच्या विरोधात प्रकटीकरण केलं. आणि त्यावेळेला मी शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याला आवाहन केलं होतं की एकदा आमदार योगेशजींनी पण जाहीर करावं त्यांची भूमिका काय आहे, लोकांना पण कळलं पाहिजे ना, वडील जे बोलतात तेच मुलग्याला बोलायचं की नाही बोलायचंय, मग त्याला घ्यायचे. गेल्या 8-15 दिवसापूर्वी इथले विद्यमान आमदार योगेशजींनी दोनदा प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली, बाईट घेतले. आणि त्यांना पहिल्यांदा साक्षात्कार झाला की केदार साठे म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही.
4.5 वर्ष आमदार झाल्यानंतर त्यांना कळलं की केदार साठे भारतीय जनता पार्टीने, साहेब हे तर मी जन्मापासूनच अनुभवतोय पक्षामध्ये, हा पक्ष कोणाचा एका दुसऱ्याचा नाहीच आहे. पहिल्यांदा आमदारांना कळलं हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे. हो, आम्ही पण हेच सांगतोय, आम्ही कुठे म्हणतो हा पक्ष माझा आहे म्हणून. माझे कुटुंब माझी जबाबदारी भारतीय जनता पार्टी संस्कृतीत नाही. आमदार महोदयांनी दुसरं स्टेटमेंट केलं, आमदार महोदयांनी दुसरं स्टेटमेंट केलं, त्यांनी तर आकडेवारी सांगितली. वडील काय म्हणतात, गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या एकाही कार्यकर्त्याने आम्हाला मतदान केलं नाही. मॅडम गावकर मॅडम असंच बोलतात ना. आमदारांनी सांगितलं 50% जास्त मतं भारतीय जनता पार्टीची मिळाली. आम्ही पण हेच सांगितलं, आम्ही एवढा तुम्हाला विरोध का केला? बरं, विरोध काय लपून छपून नाही हो केला, समोरासमोर बसून पण सांगितलं तुमच्या या या चुका होत्या, या या गोष्टीमुळे हे हे विरोधी आम्ही काम केलं आणि तरीही तुम्हाला 50% लोकांनी मतदान केलं. हे जाहीर सभेमध्ये पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं की तुम्हाला का विरोध आम्ही केला आणि 50% लोकांनी मतदान तुम्हाला केलं. आणि म्हणून जाहीर सभा असेल, पत्रकार परिषद, प्रकाश शेठ, अजयराव, तेव्हा त्यांचे आभारही मानले की ज्या 50% लोकांनी तुम्हाला मतदान केलं त्यांचे डोळे उघडलेत तुम्ही, की चूक केली आम्ही मतदान करून तुम्हाला. आमदार सांगतात 50% लोकांनी मतदान केलं, वडील सांगतात भाजपने मतदान केलं नाही. दोघांची एकप्रकारता नाहीये भारतीय जनता पार्टीकडे बघण्याची. लोकसभा निवडणुकीच्या विश्लेषणावरती आमदार महोदय सांगतात माझी हक्काची 30,000 मतं मी आणलीच नाही. कोणी आणू नका म्हणून सांगितलं, तटकरे साहेब बोलले असं. आम्ही तर ऐकलं होतं की आणण्याच्या सगळ्या व्यवस्था पण करून झाल्या होत्या, मग का नाही आणली मतं? त्यामुळे दादा मी खूप जबाबदारीने आपल्यासमोर सांगतो, यावेळेला सुद्धा 2014ला गीते साहेबांच्या विरोधामध्ये एक मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं या लोकसभा मतदारसंघात. 2019लाही झालं होतं, 24ला काही वेगळं नव्हतं करायचं. निव्वळ भारतीय जनता पार्टी म्हणून आपण आणि म्हणण्यापेक्षा तुम्ही ठाम पाठीशी होते रायगडकर आणि विशेषतः वैयक्तिक धैर्यशीलदादा पाटील, म्हणून ही सीट मोदी साहेबांसाठी बोट वरती करणारा खासदार या भागातून गेला. आपण जर का भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नसतो तर पुन्हा यांच्या मनामध्ये 100% काळबेरच होतं. स्वतःही मंडळी सांगतात की आमच्या लोकांना घड्याळावरती मतदान करण्यासाठी नाही जमलं. 68,000 मतं आली कुठनं? राष्ट्रवादीच्या लोकांबरोबर 2 वेळा या मंडळींनी बैठक घेतली. एकदा सह्याद्री अतिथीगृहावरती घेतली, एकदा दापोलीच्या शिंदे सभागृहामध्ये घेतली. आणि त्यावेळची भाषणं त्याला सांगितली, ह्या लोकांना तर अगदी हसून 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 त्यांचा जीव जायची वेळ येईल. एका राष्ट्रवादीच्या नगरसेवकाने भाषणामध्ये सांगितलं की जेवढी मतं तुम्ही तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये लीड द्याल त्याच्या दुप्पट मतं, 54-55 हजार मतं राष्ट्रवादी तुम्हाला विधानसभेला देईल.
ज्या राष्ट्रवादीच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीला अपशकून रामदास कदमजी यांनी केला, ती अखंड राष्ट्रवादीची ही नेते मंडळी आता उबाठामध्ये चालले. दादा, किती दुर्दैव आहे राजकारणाचं. बरोबर असलेल्या पक्षाची किंमत कळली नाही आणि मृगजळाच्या मागे धावणारी नेते मंडळी आहे. खूप वाईट दिशेने राजकारण घडतंय आणि ते कदापि आपल्याला सोयीचं नाही. मी योगेशजींना एकदा विचारू इच्छितो, नेमका तुमचा आमचा संघर्ष तो काय, काय भांडण आपलं ते तरी एकदा लोकांना सांगा. भारतीय जनता पार्टीने विकास काम आणायची नाही हा तुमचा आग्रह आम्ही आणणार. भारतीय जनता पार्टीने पक्ष वाढवायचा नाही, आम्ही वाढवणारच, आम्ही वाढवणारच. मला आठवतंय दाभोळच्या एका पक्षप्रवेशाच्या विषयामध्ये ज्या व्यक्तीने आमदार महोदयांना अत्यंत गलिच्छ भाषेत शिव्या आणि शिवीगाळ अश्लील भाषेत बोलला, अशा माणसाला यांनी नेता केला दाभोळचा. का? भारतीय जनता पार्टीला विरोध. असं एक ना अनेक विषय दादा त्या विधानसभा मतदारसंघात चाललेत आणि म्हणून आम्ही एक मागणी वरिष्ठांकडे केले. आपणही या भागाचे आमचे सर्वांचे पालक आहात. आम्ही एकच या निमित्तानं सांगितलंय, आमचं शिवसेनेशी भांडण नाहीये, पण ज्या पद्धतीने मोदी साहेबांसाठी मत मागत असताना सुद्धा हा विधानसभा मतदारसंघ 8,500 मतांनी मायनस राहिला. मोदी साहेबांसाठी मत मागूनही हा मतदारसंघ 8,500 मतांनी मागे राहिला. हा मतदारसंघ धोक्यामध्ये आहे आणि म्हणून उमेदवार बदलावा शिवसेनेने. शिवसेनेने उमेदवार बदलावा, आमची कुठलीच हरकत नाही, पण आम्हाला नाही चालणार आहे. कारण या माणसांच्या अनेक चुकीच्या वागण्यामुळे आपल्या महायुतीचं नुकसान होत आहे. दादा, आता खरं तर राजकीय आणखीन काही बोलायच्याच गोष्टी, पण थोडी मर्यादा आहे. पण माझी आपल्याला एक विनंती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जरी तुम्ही आमचे खासदार नसाल झाला तरी सुद्धा राज्यसभेचे खासदार म्हणून तुम्ही नव्हे आम्हीच खासदार आहोत अशा भावनेने प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुखावला होता. मला आठवतंय ज्या वेळेला स्वतःला तिकीट मिळाल्यानंतर जसे आपण फोन करू ना एकमेकांना, त्या पद्धतीने तुमच्या निवडणुकीच्या तुमच्या उमेदवाराचं जे ट्विट होतं, हे ट्विट आम्ही प्रत्येकाला फोन करून पाठवत होतो, व्हॉट्सअप करत होतो, व्हॉट्सअप कॉल करत होतो. अरे धैर्यशील दादांना खासदारकीचं तिकीट मिळालं, धैर्यशील दादांना खासदारकीचं तिकीट मिळालं. एखाद्या कुटुंबातल्या सदस्याला ज्या पद्धतीने तिकीट मिळाल्यानंतर आनंद होईल तो आनंद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती होता आणि तसेच आम्ही धावत धावत आपला अर्ज भरण्यासाठी पोचलो होतो. पण माझी आपल्याला एक 2-3 विषयामध्ये विनंती आहे की हा भाग अनेक मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित आहे. इथला तरुण आजही 40-40 हजार मतं जर का आमच्या इथली बाहेर आहेत आणि आमच्या इथले नेते अभिमानाने सांगतात माझी 30,000 मतं मी आणली नाहीत. अरे हा मोठेपणाचा विषय नाहीये, हा तोटा आपण ह्या कोकणाचा करतोय, आपला इकोसिस्टीमचा असलेला तोटा आहे. हा कोकणी माणूस आज मुंबईमध्ये खुशीन जातोय अशातला भाग नाही, पण हाताला काम नाहीये, एकही उद्योगधंदा येत नाही. आलेला उद्योगधंदा आम्ही पिळल्याशिवाय पुढारी लोकही सोडतच नाहीये.
मी तर आपल्याला सांगतो, त्या कोका कोला प्रोजेक्टमध्ये ज्या पद्धतीने आता कमिटमेंट चालल्या हल्ली आहे आणि खूप गमतीचं ऐकायला मिळत आहे. हल्ली शिवसेनेचेच कार्यकर्ते शिवसेनेमध्येच पुन्हा प्रवेश करतात. हा एक नवीन प्रकार बघितला. त्याच पक्षाचे कार्यकर्ते त्याच पक्षात प्रवेश करतात. आज या पुढाऱ्यामार्फत, उद्या त्या पुढाऱ्यामार्फत. पण या प्रवेश करणाऱ्या लोकांना आश्वासन काय आहे? कोका कोला कंपनीमध्ये 25 गाड्या तुझ्या मी भाड्याने लावीन. कदाचित जेवढ्या बॉटल तिथे निर्माण होणार नाहीत ना, तेवढ्या गाड्यांचं आश्वासन त्याला देऊन झालंय. कशी कंपनी जगेल? त्या लोटे MIDC मुळे इथल्या संपूर्ण खाडीवरती 4 तालुक्यांचा भोई समाज जो टोपलीने मच्छी विकत आणायचा पूर्वीच्या काळामध्ये, तो प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये आहे, कारण त्याची बोट नाहीये. तो मच्छी मारी बॅकवॉटरमध्ये करतो, खाडीमध्ये करतो, होडीतून करतो, पण तो मोठ्या लॉन्ची यांच्या नाही आहेत, ट्रॉलर्स नाही त्यांचे. आणि ती मच्छी गावागावामध्ये विकली जाते. आज या लोकांच्या हाताला 5 पैसे मिळत नाहीत अशी वाईट स्थिती आहे, कारण लोटे MIDC प्रदूषण, राजकीय म्हणत नाही आम्ही, पत्रकार मंडळी इथे आहे, राजकीय प्रदूषणावरती बोलून झालंय, पण याचाही आपण फॉलोअप करणं दादा अत्यंत आवश्यक आहे. या भागामध्ये केंद्र सरकारची महत्वाकांक्षी योजना जी सुरू आहे ती राष्ट्रीय जलजीवन मिशन. माझी आपल्याला एक दोन हात जोडून दादा विनंती आहे, एकदा आपण ह्या निवडणुकीनंतरच, कारण आपल्याला निवडणुकीसाठी नौटंकी करणारे आपण कार्यकर्तेच नाही दादा, पण ह्या निवडणुकीनंतर या जलजीवन मिशनच्या योजनांचा आढावा तालुकाशा आपण घेणं दादा आवश्यक आहे आणि तो आपण घ्या, आपल्याला ते अधिकार आहेत. केंद्र सरकारने एक महत्वाकांक्षी धोरण अवलंबलं. मोदी साहेबांनी एक स्वप्न बघितलं की स्वातंत्र्याला 75 वर्ष झाल्यानंतरही आजही गावातल्या आपल्या माता भगिनी हंडे घेऊन पाणी घरामध्ये घेऊन जातात. 4-4 हंडे ज्यावेळेला कमरेवरती आणि डोक्यावर 2-2 हंडे आहेत, या स्थितीमध्ये आपली मायमाऊली ज्यावेळेला जाते त्यावेळेला तुम्हाला सर्वांना दुःख होत होतं. आजही मुंबईकर आल्यानंतर हेच वाक्य सांगतात, गावात आम्ही आल्यानंतर दररोज किंवा एक दिवसाआड आम्हाला पाण्याची गाडी बोलवावी लागते. आता लग्न सुद्धा गावात व्हायची कमी व्हायला लागली. ही आजची गावातली स्थिती आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये नळ जाईल आणि त्या नळाच्या द्वारे शुद्ध पिण्याचं पाणी जाईल, हे स्वप्न ज्या पंतप्रधान महोदयांनी बघितलं, त्यांनी असं कधीच बघितलं नाही की काश्मीरचं राज्य कोणाकडे आणि केरळचं कोणाकडे आहे, गुजरात कोणाकडे आहे, आसाम कोणाकडे आहे, पश्चिम बंगाल कोणाकडे आहे. सबका साथ सबका विकास या न्यायाने अख्ख्या देशामध्ये एक योजना राबवली. या योजनेचं